नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, मोठे काळे मणी, रेड पाईप, मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू आणि हे सो सोनेरी सिल्वर कलरचे मणी आहेत हे, तर ते लागणार आहेत आपल्याला. हे बघा, आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे. हे सिंगल पदरी बनवणार आहोत, पण लांब बनवणार आहोत. तर इथे मी धागा लावून घेतलेले आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला नेहमीप्रमाणे एक छोटा मणी टाकायचा आहे, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि आपल्याला त्यानंतर मणी ववायचे आहेत काळे. आता इथे मी हे वीस मणी घेतलेले आहेत काळे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मणी कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर एक गोल्डन आणि हा जो घेतलेला आहे सिल्वर कलरचा तो मणी, गोल्डन सिल्वर असे तीन गोल्डन मणी टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक दोन सिल्वर असे, आणि परत आपल्याला हे वीस काळे मणी टाकायचे आहे ते. त्याच्यानंतर मी शिल गोल्डनमध्ये एक सिल्वर आणि गोल्डन असं मणी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर परत आपल्याला काळे वीस मणी टाकायचे आहेत. त्यानंतर परत आपल्याला हे सिल्वर गोल्डन असे तीन मणी टाकायचे आहेत. तर इथे मी तीन दोन तीन असे भाग करून घेतलेले आहेत ते आणि मध्ये काळे मणी टाकायचे आहेत वीस. आता तीन नंतर दोन मणी मध्ये काळे आणि परत तीन. आता असे मी हे तीन मणी हे तीन तीन मणी टाकलेले आहेत, हे तीन बॉक्स बनवलेले आहेत ते आणि मग काळे मणी टाकलेले आहेत. आता इथे मी गोल्डन मण्यांचे असे पाच बॉक्स बनवलेले आहेत. तुम्हाला अजून लांब हवा असेल तर तुम्ही असे वाढू शकता आणि खूप सुंदर दिसतं. छोटे मणी काळे आणि त्यामध्ये मोठे टाकलेले आहेत ते. तर आता मंगळसूत्राची वाटी टाकायची आहे. तर सुरुवातीला मी इथे रेड पाईप टाकलेला आहे, त्यानंतर गोल्डन मणी, मंगळसूत्राची वाटी. आता इथे मी ह्याच वाट्या घेते कारण माझ्याकडे खूप साऱ्या वाट्या आहेत ह्या, त्याच्यामुळे मी त्या यूज करते. तुम्ही वाट्या इथे चेंज करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि मध्ये हा बघा क्रिस्टल मणी टाकलेला आहे काळा, गोल्डन मणी, दुसरी वाटी आणि साईडनी मोठा गोल्डन मणी आणि त्यानंतर रेड पाईप टाकायचा आहे. आता इथे काळे मणी आलेले आहेत मग ह्या रेड पाईपच्या बाजूला, तर ह्या साईडला पण आपल्याला काळे मणी वळून घ्यायचे आहेत वीस. त्यानंतर आपल्याला हे तीन मणी वळून घ्यायचे आहेत गोल्डन आणि सिल्वर काळे मणी, त्यानंतर दोन गोल्डन मणी. आता हे बघा, दोन मण्यानंतर आपल्याला काळे मणी टाकायचे, परत हे तीन गोल्डन मणी, काळे मणी, दोन गोल्डन काळे मणी आणि लास्टला आपण जसे तीन वळवले होते तसे वळवायचे आहे ते. लास्टला आपल्याला काळे मणी वळवायचे आहेत. त्यानंतर स्क्रू, आता हा स्क्रू उलट्या साईडने वळवायचा असा नेहमी दुसऱ्या साईडचा वळवताना, आणि एक छोटा मणी टाकून घ्यायचा. आणि इथे हे बघा, आता मी ते पूर्ण धागा खेचून घेते मणी मागे करून आणि व्यवस्थित आपल्याला इथे दोन ते तीन गाठी मारायच्या आहेत, कारण इथे एकदम सिंगल पदर असल्यामुळे गाठ छोटी येणार आहे, त्याच्यामुळे गाठी जरा जास्ती मारून घ्यायच्या. आणि उरलेला धागा आता आपल्याला कापून टाकायचा आहे. हे बघा, आपलं सुंदर अशा पद्धतीने मंगळसूत्र सिंगल लाईनचं तयार झालेलं आहे. तर छान दिसतं, एकदम फॅन्सी आणि नवीन पद्धतीने बनवलेलं आहे मी हे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.